युवा नेते वैभव गुरव यांचा वाढदिवस उत्साहाने साजरा. वैभव गुरव यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांचे कार्यक्रम संपन्न. श्री बाळासाहेब बापू गुरव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज अंबिका शिक्षण संस्थेचे सचिव वैभव भाऊ गुरव यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून उत्साहाने साजरा केला. वैभव गुरव यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या उपक्रमात अनेकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. वैभव भाऊ गुरव यांच्या वाढदिवसानिमित्त रत्ना मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल मिरज यांच्या वतीने महाआरोग्य शिबिर व नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत चष्मा वाटप, त्याचबरोबर रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. या महाशिबिराचे उद्घाटन कवठे महांकाळ नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष रणजित दादा घाडगे यांच्या हस्ते करण्यात आले. वैभव गुरव यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या महाशिबिराचा दोनशे रुग्णांनी लाभ घेतला. वैभव गुरव यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमावेळी ज्येष्ठ व्यापारी अप्पासाहेब सगरे, कवठे महांकाळ नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष बदरुद्दीन भैया शिरोळकर, ज्येष्ठ नेते बाळासाहेब बापू गुरव, डॉक्टर पवार, डॉक्टर गुरव, युवा नेते राहुल भैया गावडे, निशिकांत गुरव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी विभागाचे पदाधिकारी गौसभाई शिरोळकर, शहाजीभाई दोडमिसे, मानसिंग दळवी, पवन जकाते, विकास रसाळ, राहुल चंदनशिवे, अमोल वनकडे, तात्या पाटील, मंगेश पाटील, शिवसेनेचे नेते अनिल पाटील, विजय मोहिते, पृथ्वीराज सदामते, स्वप्नील वास्कर, राजू माळी, जगन्नाथ माने, चंद्रकांत सूर्यवंशी, शीतल कोठावळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.